नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. रिक्षा चोरी करणाऱ्या सराईत चोराला कोळशेवाडी पोलिसांनी ठोकल्या बेड्या. रिक्षा चोरीच्या चार गुन्ह्याची केली उकल. रिक्षा चोरी करणाऱ्या सराईत चोराला कोळशेवाडी पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. राजेंद्र जाधव असे या आरोपीचे नाव असून त्यांच्याकडून रिक्षा चोरीच्या चार गुन्ह्याची उकल केली आहे.
कल्याण परिमंडळ तीन मध्ये रिक्षा चोरीचे प्रकार घडल्याने अज्ञात चोरट्याच्या शोधात होते. कोळशेवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडणाऱ्या वाहन चोरी संदर्भातील गुन्हे उघडकीस आणण्यासाठी पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांनी गुन्हे प्रकटीकरण पथकाचे अधिकारी व अंमलदार यांना योग्य ते मार्गदर्शन व सूचना दिल्या होत्या. चार मार्च रोजी रिक्षा चोरीचा गुन्हा कोळशेवाडी पोलिसांनी दाखल केला होता. या गुन्ह्याप्रकरणी वाहन चोरीच्या रेकॉर्डवरील गुन्हेगारांकडे तपास करीत असताना डोंबिवली येथे राहणारा रेकॉर्डवरील आरोपी राजेंद्र जाधव हा शंभर फुटी रोड कल्याण पूर्व येथील संशयितरित्या फिरताना मिळून आल्याने त्याला ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यात आणून त्याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास केला असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली. त्याच्याकडून गुन्ह्यातील चोरी केलेली रिक्षा क्रमांक M H zero five B G nine one two nine ही हस्तगत करण्यात आली. आरोपीला विश्वासात घेऊन अधिक तपास केला असता त्याने यापूर्वी कल्याण शहर हद्दीतील तीन रिक्षा चोरी केल्याची कबुली केली व त्या रिक्षा कर्जत जिल्हा अहिल्यानगर येथे ठेवल्याचे सांगितले. त्याप्रमाणे कर्जत जिल्हा अहिल्यानगर येथे जाऊन आणखीन तीन रिक्षा जप्त करण्यात आल्या. आरोपी राजेंद्र जाधव याने कोळशेवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीतील रिक्षा चोरीचे तीन गुन्हे तसेच बाजारपेठ हद्दीतील रिक्षा चोरीच्या एका गुन्ह्याची उकल पोलिसांना करीत चार रिक्षा ताब्यात घेत सुमारे एक लाख नव्वद हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई अप्पर पोलीस आयुक्त संजय जाधव, पोलीस उपायुक्त अतुल झेंडे, सहाय्यक पोलीस आयुक्त कल्याणजी घेटे यांच्या मार्गदर्शनाखाली कोळशेवाडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गणेश न्यायदे, पोलीस निरीक्षक साबजी नाईक, सहाय्यक पोलीस निरीक्षक दर्शन पाटील, संदीप भालेराव, सचिन कदम, विशाल वाघ, भगवान सांगळे, गोरक्ष घुगे, विकास भांबरे, सुरेंद्र इंगळे यांनी केली आहे.
कोळशेवाडीच्या टीमने एक चांगली कामगिरी केलेली आहे. मागच्या तीन ते चार महिन्यापासून रिक्षा चोरीच्या घटना आपल्या कोळशेवाडी असेल किंवा इतर पोलीस हद्दीमध्ये घडत होत्या. त्या अनुषंगाने कोळशेवाडीचे सिनियर पी I आणि त्यांच्या सर्व टीमने, डीबी टीमने चांगली कामगिरी करून त्यामध्ये एक आरोपीला अटक केलेली आहे. आणि त्याच्याकडून आतापर्यंत चार रिक्षा त्याकडून हस्तगत केलेल्या आहेत. त्यापैकी तीन रिक्षा चोरीच्या ज्या आहेत त्या कोळशेवाडी पोलीस स्टेशन हद्दीमधल्या आहेत आणि एक जी रिक्षा चोरलेली आहे ती बाजारपेठच्या हद्दीमधली आहे. हा स हा जो इसम आहे आरोपी, त्याचं नाव आहे राजेंद्र जाधव आणि याच्यावरती यापूर्वीच्याही रिक्षा चोरीच्या आणि इतर वाहन चोरीच्या गुन्ह्या दाखल आहेत आणि त्याचा तपास करत असताना डीबी टीमने पूर्ण करून त्या चारही रिक्षा आणि त्या आरोपीला अटक केलेली आहे. सध्या आरोपी आमच्या पोलीस स्टेशनमध्ये आहे, पुढील तपास सुरू आहे.
अ, साधारण त्याच्या मोडस ऑपरेंडी आहे की तो अशा अ, निर्जन स्थळीच्या आणि ज्या पार्किंगमध्ये लागलेल्या रिक्षा आहेत त्याचे लॉक तोडून त्या ठिकाणी चालू करून त्या रिक्षा अहिल्यानगर, कर्जत असेल तर इतर भागामध्ये तो विकण्याचा त्याचा मोडस ऑपरेंडी होती. अशा प्रकारे आतापर्यंत तपास निष्पन्न झालेला आहे. अजूनही त्याची पोलीस रिमांडमध्ये तो आहे आणि अजूनही त्यावरून इतरही काही अ, रिक्षा असेल तर इतर काही वाहन चोरी गुन्हे पण उघड येण्याची शक्यता आहे. त्याप्रमाणे आमचा तपास सुरू आहे. सदरची कामगिरी जी आहे ते अ, अ, कोळसेवाडीचे सिनियर पी I Nyayade, त्यानंतर P I Naik, A P I Darshan Patil, A P I Sandeep Bhalerao, त्यानंतर पोलीस हवालदार सचिन कदम, अ, विशाल वाघ, भगवान सांगळे, गोरक्षनाथ घुगे, विकास भांबरे आणि सुरेंद्र इंगळे यांच्या ह्या टीमनी अतिशय उत्कृष्ट अशी कामगिरी केलेली आहे.
याच्यावरती किती गुन्हे आहेत आणि कुठे कुठे गुन्हे आहेत?
यापूर्वीचे गुन्हे त्या ठिकाणचे डोंबिवली पोलीस स्टेशन आणि मानपाडा पोलीस स्टेशन याच्यावरती दाखल आहेत. जवळजवळ आठ ते नऊ गुन्हे या सदर अ, राजन जाधव या आरोपीवरती आहेत.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.